पहा, आपली पोळी किती छान अशी बनवून तयार झालेली आहे. थंडीमध्ये तर अगदी आवर्जून खावी अशी ही पोळी आहे. अगदी साधी सोपी आहे. स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण शेंगादाणे, तीळ व गूळ यापासून अगदी झटपट खमंग खुसखुशीत आणि खरपूस अशी तिळगुळ पोळी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे हे शेंगादाणे घेतलेले आहेत, हे भाजून घेतलेले शेंगादाणे आहेत, मी अगोदरच भाजून ठेवलेले होते. हे तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत, एक वाटी शेंगादाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. आणि विलायचीची पावडर आपल्याला एक साधारणतः एक चमचाभर लागेल. आणि हे पीठ मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी भिजवून घेतलेलं आहे. कणिक आहे हे आपलं साधं रोज चपातीला जे पीठ मळतो हे तेच पीठ आहे. आता सर्वात अगोदर इकडे आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. शेंगादाणे मी अगोदरच भाजलेले होते. हे तीळ तीळ अर्धी वाटी घेतलेले आहेत, ते आपण भाजून घेऊयात. मीडियम गॅस करायचा आहे. आपली कढई गरम झालेली आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे तीळ छान असे तांबूस रंगावरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. हिवाळ्यामध्ये आपल्या रोजच्या आहारामध्ये तिळाचे प्रमाण असायलाच हवे. त्यासाठी आपण तीळ तिळगुळच्या वड्या म्हणा किंवा असे वेगवेगळे पदार्थ, तिळाची चटणी वगैरे असं देखील आपण करू शकतो. हे आपले तीळ भाजूनही झाले झालेले आहेत आणि थंड देखील करून घेतलेले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे एक वाटी शेंगादाणे घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. ते अगोदर आपल्याला मिक्सरवरती थोडेसे फिरवून घ्यायचे आहेत. हा, इथे मी शेंगादाणे असे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत, हे या पद्धतीने बनलेले आहेत. आता यामध्येच आपण हे तीळ आहेत ते घालून घ्यायचे आहेत. ते देखील आपण मिक्सरवरती एक दोन वेळा असं पल्स मोडवरती फिरवून घेऊयात. हे पहा, इथे आपले तीळ देखील व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये हा गूळ घेतलेला आहे तो देखील आपण घालून घ्यायचा आहे. सर्व साहित्य आपल्याला एकत्रच मिक्सरवरती फिरवून घ्यायचे आहे. इथे मी एक चमचाभर विलायचीची पावडर घेतलेली आहे, ती देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आणि आता हे पुन्हा एकदा मिक्सरला आपण फिरवून घेऊयात. हे पहा, इथे आपले सारण छान असे बनवून तयार झालेले आहे. हे या पद्धतीचे सारण असे बनलेले आहे. आता आपण लगेचच पोळी करायला घेऊयात. पोळी बनवण्यासाठी इथे आपण कणिक घ्यायची आहे. कणकेचा एक उंडा काढून घ्यायचा आहे. खूप जास्त मोठा पण घ्यायचा नाही, अगदी छोटासा मध्यम आकाराचा असा छोटा उंडा काढून घ्यायचा आहे. आणि पिठामध्ये हे करून आपण व्यवस्थित अशी याची पारी बनवून घेऊयात आणि याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊयात. हे या पद्धतीने आपण सारण घालायचं आहे. जेवढं बसतं तेवढं आपण व्यवस्थित असं घालून घ्यायचं आहे यावरती सारण.
पुरणपोळीला पर्याय म्हणून देखील तुम्ही अशी पोळी बनवू शकता. नुसत्या शेंगादाण्याची सुद्धा, गूळ आणि शेंगादाणे यांची सुद्धा पोळी खूप छान लागते आणि तिळगुळ मिक्स अशी सुद्धा खूप छान लागते, शेंगादाणे, तीळ, गूळ. आता हे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे आपल्याला, या प्रकारे बनवून घ्यायचं आणि आपण लगेचच ही पोळी लाटायला घेऊयात. हे या पद्धतीने हाताने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आणि हलक्या हाताने आपल्याला या पद्धतीने ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता इकडे गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यावरती आपण सुरुवातीला अगदी थोडंसं तूप घालून घेऊयात, म्हणजे खाली चिकटणार नाही. आणि आता आपण ही पोळी घालून घ्यायची आहे. आता आपण ही भाजून घेऊयात चांगले खरपूस अशी होईपर्यंत दोन्ही साईडनं व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. थंडीच्या दिवसामध्ये हे अशा गोष्टी खाल्ल्या ना खूपच पौष्टिक असतात. आता आपण ही पोळी दुसऱ्या साईडनं देखील पलटी करून घ्यायची आहे आणि आपण या साईडनं अगदी थोडंसं तूपच लावून घेऊयात. तुम्हाला तेल लावायचं असेल तर तुम्ही तेल देखील वापरू शकता, पण इथे मी तूप वापरलेलं आहे. हे पहा, इथे आपल्या सर्व पोळ्या बनवून झालेल्या आहेत आणि आपले इकडे एवढे सारण देखील शिल्लक राहिलेले आहे. याच सारणाचे तुम्ही लाडू देखील बनवू शकता. अगदी एखादा चमचाभर तूप घालून याचे लाडू देखील खूप छान असे बनवून तयार होतात. हे पोळ्यांची रेसिपी अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.